सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षेला शुक्रवारी इचलकरंजी आणि परिसरात शांततेत आणि शिस्तबद्ध वातावरणात प्रारंभ झाला. पहिला मराठी विषयाचा पेपर कोणताही अनुचित प्रकार न घडता पार पडला. एकूण 16 केंद्रांवर ९,२११ विद्यार्थी परीक्षेला सामोरे जात असून गतवर्षीच्या तुलनेत यंदा सुमारे 406 विद्यार्थ्यांची घट नोंदवली गेली आहे. इचलकरंजी केंद्रांतर्गत गोविंदराव हायस्कूल आणि डॉक्टर बापूजी साळुंखे हायस्कूल ही दोन कस्टडी केंद्र निश्चित करण्यात आली आहेत. प्रश्नपत्रिका संच कडक पोलीस बंदोबस्तात या ठिकाणी पोहोच करण्यात आला असून 24 तास पोलीस सुरक्षा आणि CCTV देखरेखीखाली सर्व प्रक्रिया राबवली जाते. प्रश्नपत्रिका वितरणापासून उत्तरपत्रिका संकलनापर्यंत संपूर्ण प्रक्रियेचं चित्रीकरण करण्यात येत आहे. भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष प्रमोद बचाटे, पैलवान अमृतमामा भोसले, युवा शक्तीच्या वतीनं येणाऱ्या विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. कॉपीमुक्त परीक्षा सुनिश्चित करण्यासाठी विशेष दक्षता समिती कार्यान्वित करण्यात आली आहे. प्रत्येक केंद्रावर सहाय्यक परीक्षकांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांना मोबाईलचं GPS सुरू ठेवण्याच्या सक्त सूचना देण्यात आल्या आहेत. परीक्षा केंद्राच्या 150 मीटर परिसरातील झेरॉक्स दुकानं बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. महसूल, पोलीस आणि शिक्षण विभागाची संयुक्त पथकं तैनात असून अचानक तपासणीद्वारे गैरप्रकारांना आळा घालण्यावर भर दिला जातोय. विद्यार्थ्यांना सकाळी 10:30 पूर्वी केंद्रावर उपस्थित राहणं बंधनकारक करण्यात आलं होतं. केंद्र प्रमुखांची पूर्वतयारी बैठक घेऊन बारकोड स्टिकर्स, अतिरिक्त उत्तरपत्रिका आणि आवश्यक साहित्याचं वितरण पूर्ण करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर दहावीच्या परीक्षेचा पहिला दिवस इचलकरंजीत शिस्तबद्ध आणि तणावरहित वातावरणात पार पडला.